तुम्हाला तुमचे ध्येय पूर्ण करायचे आहे. तुम्ही त्यासाठी खूप मेहनत करत आहात. रात्री सगळं शांत झालं आहे. तुम्ही आता थकले आहात. किती वाजले हे बघण्यासाठी तुम्ही मोबाईलला हातात घेता आणि तुम्हाला लक्षात येते की 10-12 नोटिफिकेशन आले आहेत आणि तुम्ही ते सहज ओपन करून बघता. मग एकानंतर एक असे बघत बघत 20-25 मिनिटं कसे जातात तुम्हाला कळत नाही. असं आपलं नेहमी होत असतं. मग आपण काम करायला सुरुवात तर करतो, पण जे पाहिलं आहे ते मनात थोडा वेळ घोळत राहतं. मग आधी जितक्या तीव्रतेने काम करत होतो तेवढं होत नाही, लक्ष आधीसारखं लागत नाही आणि या वेळेत आपलं काय काय कंप्लीट झालं असतं याचा विचारही येतो. आणि हे का होतं? याचं कारण हेच की आपला फोकस कमी आहे. काम करता करता काहीही आपल्याला डिस्ट्रॅक्ट करत आहे आणि आपला फोकस कमी होत आहे. आणि आता हे डिस्ट्रॅक्ट होणं खूप सोपं झालं आहे. तुमच्या बुद्धीला सुन्न करणारे, विचार न करू देणारे आणि हातातील फोन हातातच कसा राहील असा आकर्षक कंटेंट भरभरून काय अगदी गच्च भरून सगळीकडे वाहत आहे आणि आपणही त्यात वाहत चाललो आहोत. मग ध्येय काय आणि स्वप्न काय याचं भान तरी आपल्याला राहिलंय का, याचा विचार आपल्याला करावा लागत आहे. जर तुम्हाला खरंच या आयुष्यात काही हवं असेल तर विचार करा की आपण कुठे जात आहोत, आपल्याला नक्की काय करायचं आहे. जर तुम्हाला फोन बघायचा आहे आणि सो कॉल अस्थेटिक कंटेंट पाहून डोळ्यांना सुख द्यायचे आहे आणि यातच आपलं जीवन व्यतीत करायचे आहे, तर मग निवांत तेच करत राहा. पण जर तुमचे काही स्वप्न आहे आणि त्यासाठी कष्ट करून तुम्हाला ते वास्तवात स्वतःच्या डोळ्यांनी ते पूर्ण झालेलं बघायचं आहे, तर मग तुम्हाला याबद्दल काहीतरी करावे लागणार आहे. फोकस म्हणजे नक्की काय? अटेन्शन, फोकस आणि कॉन्सन्ट्रेशन या शब्दांचे वेगळे अर्थ आहेत. आपल्या आजूबाजूच्या गोष्टी सतत आपलं अटेन्शन म्हणजेच लक्ष वेधत असतात, ज्यामुळे आपलं लक्ष एका गोष्टीवरून दुसऱ्या गोष्टीकडे वळतं. कॉन्सन्ट्रेशन म्हणजे विशिष्ट गोष्टीवर लक्ष केंद्रित करण्याची क्षमता. फोकस ही एक प्रक्रिया आहे ज्यामध्ये अनेक स्तर असतात. नियमित सरावाने फोकस सुधारता येतो, पण प्रत्येक व्यक्तीची फोकस करण्याची पद्धत आणि स्तर वेगळा असतो. त्यामुळे एका विशिष्ट तंत्राने किंवा टेक्निकने सर्वांसाठी परिणाम सारखा रिझल्ट मिळू शकत नाही. आणि ह्या फोकस वाढवण्यासाठी आपण काही टेक्निक्सचा वापर करू शकतो. याचा वापर करून जगभरातील महान व्यक्तींनी आपल्या कार्यात सफलता मिळवली आहे. जर तुम्ही लक्ष केंद्रित करून तुमचे कार्य उत्कृष्ट करू इच्छिता तर ह्या टेक्निक्स नक्की वापरून पहा.
पहिली technique, the Pomodoro technique. Pomodoro तंत्र एक साधं पण प्रभावी तंत्र आहे. हे काम करण्यासाठी 25 मिनिटांचा एक पॅमोडोरो कार्यकाल ठरवते. त्यानंतर 5 मिनिटांची विश्रांती घेतली जाते. 4 पॅमोडोरो नंतर 15 ते 30 मिनिटांची लांब ब्रेक घेतला जातो. या पद्धतीचा उद्देश म्हणजे छोट्या छोटे ब्रेक्स घेणं. हे तंत्र तुमच्या कामाच्या वेळेला वाटून घेते. छोटे ब्रेक्स घेतल्याने तुमचे लक्ष ताजं राहतं, तुमचा मानसिक थकवा टाळता येतो आणि तुम्ही जास्त कार्यक्षमतेने काम करू शकता. ही पद्धत टिम फेरिस सारख्या व्यक्तींनी आपल्या कामात लागू केली आहे. ते म्हणतात, एकाग्रतेने कमी वेळात जास्त काम करणे हेच खऱ्या यशाचे रहस्य आहे. दुसरी technique, deep work. Deep work म्हणजे तुमच्या कार्यामध्ये काहीही व्यत्यय न येऊ देता पूर्णपणे एकाग्र होणं. तुम्ही जे करत आहात त्यामध्ये पूर्णपणे समर्पित होणं. कॅल न्यूपोर्ट या लेखकाने हे तंत्र वापरून सांगितलं आहे की आजच्या आधुनिक जगात ज्यांच्या कामामध्ये खूप व्यत्यय किंवा विचलन येत असतात त्याला एकाग्रतेने काम करण्याची कला शिकावी लागते. डीप वर्कला आत्मसात केल्याने तुम्ही आपल्या कार्यावर खोलवर विचार करू शकता आणि परिणामकारक कार्य करू शकता. बिल गेट्स सारखे दिग्गज अलीकडे थिंक वीक्स घेतात आणि कोणत्याही व्यत्ययाशिवाय शांतपणे कामावर आपले लक्ष केंद्रित करतात. तिसरी टेक्निक, माइंडफुलनेस आणि मेडिटेशन. आपलं लक्ष एकाग्र करणे केवळ तंत्रावर अवलंबून नाही, तर मानसिक शांती देखील आवश्यक आहे. माइंडफुलनेस म्हणजे आपल्या सध्याच्या क्षणावर लक्ष केंद्रित करणं. ध्यान ही एक अशी प्रक्रिया आहे जी तुमच्या मनाला शांत करते आणि तुम्ही एकाग्र राहण्यासाठी मदत करते. स्टीव्ह जॉब्स बौद्ध धर्माचे फॉलोअर होते आणि ध्यान करण्यावर त्यांचा विश्वास होता. त्यांना त्यांच्या कामासाठी शांतता आणि लक्ष केंद्रित करण्याची शक्ती ध्यानातून मिळाली होती. ध्यानाने आपलं मन एकाग्र करणे आणि कार्यावर लक्ष केंद्रित करणे सोपं होतं. यामुळे तुम्ही अधिक कार्यक्षम होऊ शकता. चौथी technique, the 2 minute rule. 2 मिनिटात पूर्ण होऊ शकणारे काम त्वरित करण्याची सवय लावा. डेव्हिड ॲलन यांच्या गेटिंग थिंग्स डन या पुस्तकात या नियमाचा उल्लेख आहे. हे तंत्र छोट्या कामांना लवकर संपवून मोठ्या कामांसाठी ऊर्जा आणि वेळ उपलब्ध करून देते. छोट्या कामांवर विचार करण्याऐवजी ते लगेच पूर्ण केले, जसे की ईमेलला उत्तर देणे किंवा टेबल साफ करणे. अशा कामांमुळे मेंदूवरील ताण कमी होतो, कारण प्रलंबित कामाची यादी लहान होते. लहान कामांवर वेळ घालवण्याऐवजी मोठ्या आणि महत्त्वाच्या कामावर लक्ष केंद्रित करणे सोपं होते. जर मेल वाचण्यासाठी 2 मिनिटे लागणार असतील तर ती लगेच वाचा. काही कपाटात ठेवायचं असेल तर ते ताबडतोब ठेवा. फोन कॉल करायचा असेल आणि वेळ कमी लागणार असेल तर उशीर न करता कॉल करा. 2 मिनिटांची कामे प्रलंबित ठेवल्याने ती तुमच्या डोक्यावरचा भार वाढवतात, पण ती लगेचच पूर्ण केली तर तुमचं मन मोकळं होतं आणि तुमचं लक्ष मोठ्या उद्दिष्टांवर केंद्रित होतं.
पाचवी technique, single tasking. Albert आईन्स्टाईनसारख्या महान व्यक्तींनी जीवनात सर्वात महत्त्वाच्या गोष्टींवर लक्ष केंद्रित केलं आणि त्याच्यावर काम केलं, ज्यामुळे त्यांनी जग बदलणाऱ्या शोधांची निर्मिती केली. मल्टीटास्किंग सोडा. अनेक गोष्टी एकाच वेळी करण्याचा प्रयत्न केल्यास लक्ष विचलित होतं आणि कामाची गुणवत्ताही कमी होते. एक गोष्ट पूर्ण लक्षपूर्वक केली तर ती अधिक चांगल्या पद्धतीने पूर्ण होते आणि मोठं यश मिळण्याची शक्यता वाढते. एका वेळी एकाच गोष्टीवर लक्ष केंद्रित करा, कारण एकाग्रता ही यशाची गुरुकिल्ली आहे. सहावी technique, the Feynman technique. Richard Feynman यांनी विकसित केलेलं हे तंत्र शिकत असलेल्या गोष्टींची सखोल समज विकसित करण्यासाठी उपयुक्त आहे. हे तंत्र लक्ष केंद्रित करण्यासाठी आणि विषय चांगल्या प्रकारे समजून घेण्यासाठी मदत करतं. हे टेक्निक तुम्ही कसं वापरू शकता? तर तुम्ही शिकत असलेल्या विषयाला साध्या भाषेत स्पष्ट करण्याचा प्रयत्न करा, जणू तुम्ही एखाद्या मुलाला समजवत आहात. जे समजवताना कठीण वाटतं त्या भागावर पुन्हा लक्ष द्या आणि त्यात सुधारणा करा. किचकट गोष्टी सोप्या करून समजवण्याची कला आत्मसात करा. ज्या गोष्टी तुम्ही इतरांना स्पष्ट करू शकता त्या तुम्ही खरोखर समजून घेतलेल्या असतात. याचा उपयोग केवळ अभ्यासापुरता मर्यादित नाही, तो जीवनातील कोणत्याही विषयावर लक्ष केंद्रित करण्यासाठी केला जाऊ शकतो. फेनमॅन टेक्निक वापरून तुम्ही कोणत्याही गोष्टीचं सखोल ज्ञान मिळवू शकता. सातवी technique, visualization and mental rehearsal. Visualization म्हणजे मनात ध्येयाची स्पष्ट प्रतिमा उभी करणे. मायकल फिलिप्स सारख्या खेळाडूंनी आणि अल्बर्ट आईन्स्टाईन यांनी या पद्धतीचा उपयोग करून मनाची कल्पना केली आणि आपले लक्ष साध्य केले. हे तुमचा दृष्टिकोन स्पष्ट करतं आणि मानसिक तयारी करून आपल्याला आपल्या ध्येयाकडे जाण्याचं मार्गदर्शन करतं. तुमचं ध्येय कसं दिसेल याची मनात स्पष्ट प्रतिमा तयार करा. कल्पना करताना त्या यशस्वी क्षणी तुम्हाला काय वाटेल याची जाणीव स्वतःला करून द्या. कल्पनाशक्ती तुमच्या ध्येयाचं निश्चित दृश्य तयार करून प्रेरणा देते. यामुळे कठीण प्रसंगाशी सामना करण्यासाठी मन तयार होतं. तुमच्या यशाचं दृश्य आधी मनात पहा. मनाची स्पष्टता आणि तयारी तुम्हाला तुमच्या ध्येयाकडे नेईल. आठवी technique, the rule of three. लक्ष केंद्रित करण्यासाठी वॉरन बफेट यांचं तत्त्व पाळा. प्रत्येक दिवशी फक्त 3 महत्त्वाच्या गोष्टी ठरवा आणि त्यावरच काम करा. अनावश्यक गोष्टींना बाजूला ठेवा, त्यावर वेळ वाया घालवू नका. निवडलेल्या कामावर पूर्ण लक्ष केंद्रित करून ते पूर्ण करा. 3 गोष्टी ठरवल्याने गोंधळ टाळता येतो. ध्येय साध्य करण्यासाठी स्पष्ट दिशा मिळते. तुम्ही तुमचं आयुष्य सर्वोत्तम बनवण्यासाठी घेत असलेले रोजचे निर्णय तुमच्या पाहिलेल्या स्वप्नाकडे नेत आहेत. जर तुमचं लक्ष सूक्ष्म स्तरावर असेल, डिटेल्सवर लक्ष केंद्रित करायला जर तुम्ही शिकलात तरच तुम्ही गर्दीतून वेगळे दिसाल. त्यामुळे तुम्ही सरासरी माणसांपासून उत्कृष्ट माणसाकडे प्रवास कराल आणि एक दिवस तुमचे स्वप्न तुम्ही जगत असाल.